नमस्कार, मी साहेबराव पवार. आपण पाहतात ZEE NEWS 24 तास. झी न्यूज 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. धनगर समाजाच्या वतीने राजूर येथे चक्काजाम आंदोलन. धनगर जमातीला दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषणकर्ते दीपक बोराडे, जालना यांचं उपोषण तात्काळ थांबावे या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने राजूर येथे आज दुपारी 12 वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शेषराव कोरडे, विठ्ठल तोत्रे, मच्छिंद्र जोशी, कैलास गोरे, शंकर सपकाळ, सुखदेव खेडकर, दादाराव सपकाळ, गणेश गुंजाळ, निवृत्ती सरोदे, श्रीराम महाराज सोरमारे, सीताराम बकाल, शिवराम वीर, गणपत बकाल, शेषराव शेळके, कारभारी आदमाणे, निखिल वीर आदी बहुसंख्येने धनगर समाज उपस्थित होता. रिपोर्ट, झी न्यूज 24 तास, जालना.
धनगर समाजाची हक्काची मागणी ST मधून प्रवर्गात, ST प्रवर्गामधून हक्काचं आरक्षण मिळण्याबाबत यासाठी चालू असलेलं धनगर समाजाचं आजचा जो चक्काजाम आहे हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि या आंदोलनामध्ये नुसता धनगर समाजच नाही तर सर्व समाजाचा पाठिंबा आमच्या धनगर समाजाला असेल.
कारण की आम्ही कुठलंही नव्यानं या ठिकाणी आरक्षण मागत नाही, कारण 1935 मध्ये जातीची यादी तयार झाली आणि 1950ला त्यामध्ये आपलं संविधान लागू झालं आणि 1956ला घटना दुरुस्ती झाली. ते काका कालेलकर यांच्या याच्यानुसार अध्यक्षतेखाली त्यावेळेस धनगर समाजाला ST आरक्षण अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, परंतु ते झालं नाही.
शोधून घ्यायचं, त्याला त्याचं तोंड चूप करायचं, बाकी पाडा समाज गपची. आज तसं होणार नाही. प्रत्येक पक्ष प्रत्येक जणाला काय करतो, मी बोललो तुम्हाला कुठेतरी त्याला थोडीशी लालच दाखवायची, कुठेतरी त्याला बाजूला घ्यायचं, पार्टीमध्ये सामायिक करून घ्यायचं आणि समाजाला जागेवर बसवतो. ह्या ज्या गोष्टी आतापर्यंत झाल्या त्या गोष्टी आमच्या दीपक माध्यमातून होणार नाही. हा समाज कदापि खपून घेणार नाही. आम्ही आमचं हक्काचं आरक्षण माननीय आमदार फडणवीस साहेब तुम्हाला विनंती या समाजाच्या तर्फे तुम्ही लवकरात लवकर या समाजाची चर्चा करावी आणि लवकरात लवकर हा समाजाचा ST आरक्षणाचा प्रश्न मिटवावा. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 36 नंबरला तुमची जी नोंद करून दिलेली आहे, कोर्टातसुद्धा तुमचा असो का आमचा असो, आदिवासी तुमच्या न्यायमान्य का, मग कोर्ट आमचाही न्यायमान्य करेल ना. आम्ही काय आमच्या मनात थोडी मागतो, आमची नोंद आहे 36 नंबरला आमची नोंद आहे, कोर्टाला आमची खरी नोंद दाखवा, परंतु आमची खरी नोंद तिथपर्यंत जाऊ देत नाही. त्या ठिकाणी तुमचा सत्तेचा माज असेल, काही सत्तेतील लोक असतील, काही मंत्री असतील, आपल्या सत्तेचा मास ते त्या ठिकाणी दाखवतात आणि आमच्या समाजावरती ते अन्याय करतात.
दीपक भाऊ बोराडे यांचं अमर उपोषण चालू आहे. एक मीडियामध्ये एक वेगळा वातावरण तयार केलं आमच्या विरोधात. धनगर समाज आरक्षणाची मागणी करतोय. मुळात आमची मागणी नाही, मुळात आमची अंमलबजावणी करा हे सरकारला आम्ही सांगतो. ही पहिली गोष्ट सगळ्यांनी ध्यान ठेवा. आम्ही आरक्षण मागत नाही, जसे इतर समाज आरक्षण मागतात आम्ही मागत नाही. संविधानामध्ये 36 नंबरला आमचा उल्लेख आहे, परंतु त्या जातीवादी सरकारने व वरिष्ठ काही धनदांडगे पुढाऱ्याने आम्हाला दाबून ठेवलं. परिणाम काय झाला, आमच्या वडिलांनी मेंढ्या वाढल्या, आम्हाला पण मेंढ्याच व्हावं लागू राहिल्या. हे आता कुठे थांबलं पाहिजे. इथून मागं आम्हाला खरा आरक्षण विरोध कोण करत होता? आदिवासी मंत्री मधुकर पिचड हा करत होता, पण त्याचा मतदारसंघ अकोले आहे, तिथं त्याला आम्ही असा इंका दाखवला की तो 10 वर्षात उठत उभा राहत नाही. त्याच्यानंतर दिंडोरीमध्ये केंद्रीय मंत्री भारती पवार हिने सुद्धा खूप ताण दिला. गेल्या लोकसभेच्या वेळेस आम्ही साधारण शिक्षकाला 3.5 लाख मतं निवडून दिलं, तिचा परत काटा घालला. आता एक नरहरी झिरवाळ नावाचा एक दिंडोरीचा आमदार आहे, खूप त्रास देतोय, खूप त्रास. त्याचा आम्हाला एकच सांगणे, तुझ्याशी आम्ही काही भांडत नाही, तुझं काय आम्ही घेत नाही, जे आमच्या हक्काचं ते आम्ही मागतोय, तू विनाकारण आम्हाला आला.
तलवार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे उपोषणास बसलेले आहे. आम्ही सतत 15 दिवसापासून, मी असेल माझे काही सहकारी आहेत, आम्ही 15 दिवसापासून तिथं आहे. अक्षरशः दीपक भाऊची तब्येत एवढी खालावलेली आहे की अन्न पाण्याचा पोटात कण नसताना तो माणूस तिथं आपल्यासाठी झुजतोय. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की शासनाने आता आमची परीक्षा न पाहता आमचा संयम सुटायच्या अगोदर जो काय तो निर्णय घ्यावा, अन्यथा आज समाज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलेला आहे. जरी तुम्हाला आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या हातामध्ये महादेवाची पिंड दिसत असली तरी एका हातामध्ये मात्र त्यांच्या तलवार सुद्धा होती, हे मात्र शासनाने लक्षात घ्यायचं आहे.
बाळू मामाच्या नावाने, या मेंढी माऊलीच्या नावाने आज गेले 15 दिवस दीपक भाऊ
थांबा थांबा, थोडा गाडी गाडी सोबत.
बोराडे तिथं आंदोलनाला बसलेले जालन्याला. साहेब, हे सरकार कोणत्याच गोष्टीचा विचार करीना आणि आमचा हा धनगर समाज कोणाच्या मानावर मान कधी टाकली तर मान बी कापली तर माग हटणार नाही, असं देवेंद्र भाऊ फडणवीसला सांगणं आहे आमचं. तुम्ही आम्हाला ST आरक्षण द्या, तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचू, ही धनगराची अवलाद आहे.
मल्हार हा दीपक भाऊच्या समर्थनार्थ केलेला चक्काजाम आहे. मागील 15 दिवसापासून भाऊ उपोषण करत असताना देवेंद्र फडणवीस सरकार त्यांची दखल घेत नाही म्हणून हे उपोषण आम्हाला इथं आंदोलन करावं लागत आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून फार जबाबदारीने सरकारला परत एकदा इशारा देऊ इच्छितो की जे तुम्ही आश्वासन दिलं होतं 2014 मध्ये ते पाळा आणि अन्यथा धनगर समाजाचा उद्रेक होईल जो तुम्हाला झेलणार नाही, तुम्हाला पेलवणार नाही.
धनगर समाजाची गेल्या अनेक वर्षाची मागणी ती पूर्ण होताना दिसून येत नाहीये आणि समाज तुमचा जो कोणी सांगेल त्याच्या मागं पळताचे कारण काय?
वास्तविक पाहता तुम्ही जसं विचारताय की समाज जे सांगताय ते तिकडे पळतंय, तुमचंही बरोबर आहे. याचं कारण फक्त आमच्या समाजाकडे असलेला अज्ञानपणा. आम्ही अज्ञानपणात आहोत, अनपढ आहोत, समाजाला आमच्या शिक्षण नाही आहे आणि या सर्व गोष्टीमुळं हे आजच्या स्थितीचं वातावरण पाहून परिस्थितीचं जीवन जगताना या समाजाला जड जात आहे. मग याच्यासाठीच आमचा समाज हा कुठंतरी जागृत झाला पाहिजे, कुठंतरी या समाजाचे शासकीय कर्मचारी झाले पाहिजे, कुठंतरी नोकरी या समाजाच्या वतीनं या समाजाचे लोक जागृत होतील आणि तेव्हा समाज या ठिकाणी आमचा विकसित होईल.
15 दिवसापासून उपोषण करत आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे हा चक्काजाम आंदोलन अवघ्या महाराष्ट्रभर आज चालू आहे. तरी आज या कार्यक्रमासाठी आलेले परिसरातील समाज बांधव तसेच उपस्थित आमचे पोलीस बांधव तसेच व्यापारी वर्ग आणि आम्हाला सहकार्य करणारे पत्रकार बंधू या सर्वांचं मी आमच्या या परिसराच्या समाज बांधवांच्या वतीनं त्रिवार असे आभार प्रदर्शन करतो.